जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत प्रश्न उपस्थित करणाऱ्या विरोधी पक्षातील सदस्यांच्या हातातून सत्ताधारी पक्षातील महिला सदस्यांनी माईक हिसकण्याचा केला गंभीर प्रकार, तर विरोधी पक्षातील सदस्यांकडून जिल्हा परिषदेत असली दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. सभेचा अजेंडा न मिळाल्याच्या मुद्द्यावरून विरोधकांनी केला सर्वसाधारण सभेचा त्याग. अवघ्या वीस मिनिटातच सर्वसाधारण सभेच्या अजेंड्यावरील पस्तीस विषयांना अध्यक्षांच्या परवानगीने मंजुरी. जिल्हा परिषदेच्या इतिहासात प्रथमच गाजली आजची जिल्हा परिषद सर्वसाधारण सभा. नंदुरबार जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा ठरली वादळी. विरोधकांनी सभेचा अजेंडा प्रत्यक्ष न मिळाल्याच्या मुद्द्यावरून सभेच्या सुरुवातीस गोंधळ केला. यासंदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी यांना धारेवर धरत त्यांच्या या प्रश्नांना जिल्हा परिषद अध्यक्ष उत्तर देत असतानाच सत्ताधारी जिल्हा परिषद गटातील महिला सदस्यांनी विरोधी पक्षातील या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेतल्यानंतर महिला सदस्यांनी विरोधकांवर आक्रमकता दाखवत प्रश्न उपस्थित करत असताना माईक हातातून हिसकावण्याचा गंभीर प्रकार जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत प्रथमच घडल्याने विरोधक देखील आक्रमक होत त्यांनी अशा प्रकारची दादागिरी जिल्हा परिषदेत खपवून घेतली जाणार नाही. जर अध्यक्ष त्यांचा मनमानी कारभार अशाच पद्धतीने सुरू ठेवणार असतील तर आम्ही या सभेतून निघून जाणे पसंत करत असून तात्काळ विरोधी पक्षातील सर्व जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी सभात्याग करीत सर्वसाधारण सभेतून काढता पाय घेतला व फक्त अजेंडा प्रत्यक्ष त्यांना मिळाला नाही हा मुद्दा व जिल्हा परिषद सदस्य हिराबाई पाडवी यांनी सभेचे इतिवृत्त मागणी केली. या प्रमुख मुद्द्यांना घेत विरोधकांनी सभात्याग केला आहे. तर यावर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा यांनी सर्व सदस्यांना सभेच्या अजेंडा हा पोस्टाद्वारे घरी पाठविण्यात आला असल्याचा खुलासा केला आहे. तर सभेच्या दोन दिवस आधीच अजेंडा काढण्यात आल्याचा गंभीर आरोप विरोधकांनी लावला. जर सर्वसाधारण सभा घ्यायची होती किमान शासकीय नियमाप्रमाणे पंधरा दिवसाआधी सभेचा अजेंडा देण्यात यावा, तर त्या अजेंड्यावर मागील तारीख टाकून पाठविण्यात आला असल्याची माहिती विरोधी पक्षाच्या सदस्यांकडून देण्यात आली. आज झालेल्या जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत विरोधी पक्षाच्या सदस्यांनी घेतलेली आक्रमकता व त्याला सत्ताधारी पक्षांकडून होत असलेला तीव्र विरोध या प्रचंड गदारोळातच आजच्या जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेचे कामकाज अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटात गुंडाळले गेले असल्याचे चित्र दिसून आले. आजच्या जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेत एकूण तीस ते पस्तीस विषयांवर सत्ताधारी जिल्हा परिषद सदस्यांच्या उपस्थितीत अध्यक्षांनी सरळ मंजुरी देण्यात आली असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी दिली आहे. तर मुख्य कार्यकारी अधिकारी हे अध्यक्षांच्या दबावाखाली असून मूक भूमिका घेत असल्याचा आरोप यावेळी विरोधी पक्षातील जिल्हा परिषद सदस्यांनी केला आहे.
तर आज झालेल्या जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांनी अजेंठ्यावरील विषय क्रमांक चार ते चौतीस क्रमांकाच्या विषयांना सत्ताधारी पक्षातील सदस्याकडून सर्वानुमते मंजुरी देखील देण्यात आली असल्याचा खुलासा केला आहे. तर या सर्व प्रकाराबाबत जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी जर सभेचा अजेंठाच मिळाला नसता तर विरोधी पक्षातील सर्व सदस्य सभेला उपस्थित राहत प्रोसिडिंगवर स्वाक्षऱ्या केल्याच नसत्या, असा देखील खुलासा जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांनी विरोधकांनी केलेल्या आरोपाला उत्तर दिले आहे. तर जिल्हा परिषदेच्या विरोधी पक्षात गटातील सदस्य ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी या सर्व प्रकाराबाबत जर सत्ताधाऱ्यांनी आजच्या बैठकीचे सर्व चित्रीकरण केले आहे तर आम्ही देखील आमच्याकडे पुरावा म्हणून या बैठकीचे संपूर्ण चित्रीकरण केले असून आजची झालेली सभा ही पूर्णतः बेकायदेशीर असल्याचा देखील आरोप ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी सत्ताधारी पक्षातील जिल्हा परिषद सदस्य व अध्यक्षांवर केला आहे. या सर्व प्रकाराबाबत आम्ही विरोधी पक्षातील सदस्य उच्च न्यायालयात दाद मागण्यासाठी जाणार असल्याचा खुलासा आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले आहे. एकंदरीतच नंदुरबार जिल्हा परिषदेच्या स्थापनेच्या संपूर्ण काळातील प्रथमच अशी जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा असणार की अवघ्या वीस मिनिटात विरोधकांनी सभात्याग करून काढता पाय घेणे व सभात्याग केलेल्या सभेत चौतीस विषयांना फक्त सत्ताधारी गटातील अध्यक्षांच्या परवानगीने सर्वानुमते मंजुरी देण्यात आल्याचा प्रकार घडून आला आहे. जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेस जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी नंदुरबार जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक यांच्याकडे असलेले बांधकाम समिती व आरोग्य समितीचा कारभार काढून घेत त्यांना कृषी व पशुसंवर्धन विभागाचा कारभार देण्यात आला, तर त्यांच्याकडील खाते जिल्हा परिषदेच्या कृषी व पशुसंवर्धन सभापती हेमलता शितोळे यांना देण्यात आले, असे खाते बदल केल्याचे सांगितले आहे. एकूणच हा सर्व प्रकार जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक हे मागील लोकसभेच्या कालावधीत सत्ताधारी पक्षातील जिल्हा परिषद उपाध्यक्षपद भूषवित असताना त्यांनी विरोधात प्रचार करणे व विरोधी गटातून जिल्हा परिषदेच्या विविध विषयांना विरोधी पक्षातील सदस्यांना समर्थन देणे, त्यातूनच हा प्रकार त्यांच्याबद्दल घडून आल्याचे सत्ताधारी पक्षातील सदस्यांकडून चर्चा होती. आज झालेल्या जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक, महिला बालकल्याण सभापती संगीता गावित, समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, कृषी व पशुसंवर्धन समिती सभापती हेमलता शितोळे, मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा एम सावनकुमार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पी एस कोल्हे, तसेच सर्व जिल्हा परिषदेच्या विविध विभागातील खात्याचे खाते प्रमुख व जिल्हा परिषद सदस्य उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आम्ही तुमचं ऐकून घ्यायचो. आम्ही तुम्हाला असं केलं का काही? साहेब, ओटी तुमच्याकडे आता त्याला बी
तुम्हाला जर आमच्या विषयावरती
आम्हाला बोलू द्या. आम्हाला आम्हाला जाऊ द्या. आम्ही काय करू? ही मिटिंगच कशाला बोलवतो? माईक घ्यायचा अधिकार तुम्हाला नाहीये, तुम्हाला नाहीये. हे काय भाषण करून का? तुम्ही काय लोकांच्या हाताचा माईक हिसकावणार का? तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? क्या लगा के रखा है सी ओ साहब ये? आप बोल नहीं सकते क्या सदस्य को? ये क्या पद्धत है? तुमच्याशी बोलत नाही, त्यांच्याशी बोलत. काय काम चाललंय? काय पद्धत आहे का? काय पद्धत आहे का? काय बोलवायची पद्धत आहे काय? आम्ही आम्ही आमची जागा बोलतोय का? आमच्या जागेवरती बसतोय, तुम्ही तुमच्या जागेवरती बसा. ही काय ही काय बोलायची पद्धत आहे का? यांना कोणी अधिकार दिलाय माईक हिसकायचा? तुम्ही बोलत नाही, हिसकायचा अधिकार नाही. तुम्हाला आम्हाला बोलायचा अधिकार नाही. आणि साहेब, तुम्हाला तुम्हाला जर आमच्या विषयावरती चर्चा करायची नसेल तर आम्हाला या मिटिंगला बसायचं नाही. कोणते आता आणून द्या.
उपाध्यक्ष सुहास नाईक यांचं जे खातं आहे ते संबंधित खाता त्यांना देण्यात येत आहे.
बोलवा साहेब, कोर्ट देऊन टाका. दोन मिनिट आम्ही चाललोय.
आणि सभापती हेमलता चितोडे यांना बांधकाम आणि आरोग्य सभापती असं या ठिकाणी मी घोषित करते.
कोर्ट
विषय समितीचा आढावा.
साहेब, कोर्ट कोणाकडनं घ्यायची आहे पोस्ट?
मीटिंग नंतर तुम्हाला पोस्ट देण्यात येईल.
तुमचं ऑफिस घेतो आम्ही.
विषय समितीचा आढावा.
मीटिंग मध्ये आम्हाला बी बसायचं नाही.
विषय सगळे मंजूर करा. समितीचा आढावा घ्यायचा आहे. कृती समितीने आढावा द्यायचा.
सगळ्यांकडेच आहे, आपण बसून देऊ ना सगळ्यांना पहिले. दादा काय जेव्हा.
खरं म्हणजे एकतीस तारखेला जिल्हा परिषदेवरती अविश्वासाचा प्रस्ताव आला होता. त्या प्रस्तावाला आम्ही सर्वजण हजर होतो. तो प्रस्ताव एक बनवा बनवी गावित परिवाराची होती असा आमचा आरोप होता आणि तो सिद्धही झाला. एकवीस तारखेनंतर आम्ही जिल्हा परिषदच्या सीओंना भेटलो. त्यांना सांगितलं की साहेब, आम्ही ऐकतोय की पाच ऑगस्टला जनरल बोर्ड आहे, ही गोष्ट खरी आहे का? ते म्हणाले की डेप्युटी जनरल डेप्युटी सीओ जनरलला बोलवावं लागेल. त्यांनी त्यांना दालनामध्ये बोलवलं. डेप्युटी सीओ जनरलनी सांगितलं की अजून काही नक्की नाही, तारीख नाही, जनरल बोर्ड निघणार आहे पण आम्ही तारीख ठरवलेली नाही. आम्ही त्यांना एकतीस तारखेला निवेदन दिलं की आजपर्यंत आम्हाला आतापर्यंत एकतीस तारखेपर्यंत आम्हाला जिल्हा परिषदेचा अजेंडाही भेटला नाही, मागची प्रोसिडिंगही भेटली नाही, याची पोच आमच्याकडे आहे. आज जेव्हा पाच तारखेला जिल्हा परिषदची सर्वसाधारण सभा झाली, <clears throat> आम्हाला अजेंडा दोन किंवा तीन तारखेला सगळ्या सदस्यांना भेटले. जिल्हा परिषद पंचायत समिती ऍक्ट प्रमाणे प्रत्येक सदस्याला जिल्हा परिषदेचा अजेंडा व मागील सभेचं इतिवृत्त हे कमीत कमी पंधरा दिवसाच्या अगोदर भेटलं पाहिजे असा नियम आहे. त्या नियमाला धरून आम्ही जिल्हा परिषद सीओंना विचारत होतो की जर पंधरा दिवसा अगोदरचा नियम आहे तर तुम्ही आम्हाला अजेंडा दोन दिवसा अगोदर का पाठवला आणि दोन दिवसा अगोदर पाठवला, आम्ही जेव्हा एकतीस तारखेला तुम्हाला तुमच्या दालनामध्ये विचारलं की तुम्ही जीबी काढणार आहे का, त्याचा अजेंडा निघाला आहे का, तर deputy general Jio deputy C E O जनरलने तुमच्या समोर तेवीस सदस्यांना सांगितलं की अजून अशी कुठलीही प्रक्रिया चालू नाही. त्याच्यावरती सीओ साहेबांनी सभागृहात उत्तर दिलं की हो, तुम्ही जे म्हणताय ते खरं म्हणताय, यांनी माझ्या समोर तुम्हाला सांगितलं की सभा निघणार नाहीये. आणि आज पाच तारखेच्या सभेमध्ये आमचा प्रश्नच तो होता की तुम्ही दोन दिवसामध्ये सभा बी काढून दिली, अजेंडा बी काढून दिला, ही कुठली लोकशाही धरून तुम्ही जिल्हा परिषदेचं कामकाज चालवताय? खरं म्हणजे आमचा रोष जिल्हा परिषदच्या सीओ साहेबांवरती आहे. सीओ साहेब एकदम मूक प्राणीसारखं जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये बसतात, काही बोलायला तयार नाही. आम्ही त्यांना विनंती केली की साहेब तुम्ही बोला, तुम्ही I A S officer आहे, तुम्ही कस्टोडियन आहे, प्रिसाइडिंग ऑफिसर आहे, तुम्ही बोललं पाहिजे. जिल्हा परिषदची सभा, जिल्हा परिषदचं सभागृह कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे हे खरं म्हणजे तुमच्या देखरेखीमध्ये चाललं पाहिजे. सदस्य दुसऱ्या बाकावरून उठून आमच्याकडे येतात, आमच्या हातातलं माईक हिसकवतात, ही कुठली गुंडगिरी आहे? आणि खरं म्हणजे महिलांना हे अशोभनीय कृत्य ते करतात. काय लावून ठेवलंय जिल्हा परिषदेमध्ये? तुम्ही अगोदरची जिल्हा परिषद बघा, एकदम सुसज्ञ पद्धतीने जिल्हा परिषद चालायची, मान सन्मान होता. आजची जिल्हा परिषद आणि मच्छी बाजारामध्ये काहीच फरक ठेवला नाही हो या भाजपच्या लोकांनी. एवढीच आमची खंत आहे. आमच्या विषयावरती चर्चा होत नाही, आम्ही जे बोलतो त्याच्यावरती आम्हाला उत्तर दिलं जात नाही. लेखी प्रश्नांना, लेखी कागदांना एक एक दीड दीड महिना होऊन जातो, डिपार्टमेंट उत्तर देत नाही. ही सगळी खंत आज आम्ही बाय रेकॉर्डिंग, आम्ही बी रेकॉर्डिंग केली, आम्ही हायकोर्टामध्ये पिटिशन करणार आहे. या पूर्ण प्रोसिडिंग वरती आम्ही स्टे आणू की हे एवढं बेकायदेशीर या जिल्ह्यामध्ये आजपर्यंत कधी झालं नाही आणि आम्ही होऊ देणार नाही.
लोकशाही टिकवायची जबाबदारी ही प्रत्येक सदस्याची असते आणि ती आम्ही टिकवणारच. जय.
आजचा वॉकआउट असा झालाय की आमचे म्हणणे ऐकले जात नाहीयेत आणि आमची सरकारकडनं किंवा सीओ साहेबांकडनं अपेक्षा असते, आम्ही जे प्रश्न ज्यांना विचारले त्यांनी उत्तरं द्यावी अशी आमची अपेक्षा होती, पण सदस्य सदा डिस्टर्ब करताय आणि बोलण्याची पायरी सोडून ते लोक आपल्याशी बोलत असतात आणि अधिकारी पण त्यांचं त्यांचेच पुढे जात आहेत. तीन चार पॉइंट जर त्यांनी असेच काढून टाकले आणि पुढे पुढे फास्ट फॉरवर्ड गेले तर आम्ही कसं काय मंजुरी द्यायची या गोष्टीला? आम्ही जर जिल्हा परिषद मेंबर आहोत तर आमचं म्हणणं ऐकण्याची सगळ्या अधिकाऱ्यांची, सीओ साहेबांची गरज आहे. ठीक आहे, आम्ही विरोधी पक्षात असलो तरी चालतंय, पण बोलण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे आणि त्याचा मान प्रत्येकाने ठेवला पाहिजे, एवढीच अपेक्षा.
त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांच्यापर्यंत अजेंडा पोचलेला नाही आहे, तर आपण अजेंडा हा मागे त्यांना जो दिला होता तो त्यांना भेटला नाही अशी मागे सुद्धा तक्रार होती. त्याच्यासाठी आपण या टायमाने त्यांना पोस्टाने पोचवलेला होता. त्याच्यानंतर त्यांचं निवेदन भेटलं की आमच्यापर्यंत अजेंडा पोचला नाही, तर आपण बाय हँड त्यांचं घरापर्यंत अजेंडा पोचवलेला आहे. पण जसं त्यांनी सभागृहामध्ये येऊन बघितलं की आपली संख्या नाही तर काहीतरी गोंधळ घालायचा आणि त्यांच्या वरिष्ठांसारखं त्यांनी सुद्धा या ठिकाणी गोंधळ घालायचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. माईक हिसकवायचा त्या ठिकाणी प्रयत्न केला नाही. त्या ठिकाणी आमचे सदस्य बोलत होते आणि त्यांनी गोंधळ घालायचा या ठिकाणी सुरुवात केली होती विरोधी पक्षवाल्यांनी आणि त्याच्यासाठी काहीतरी गोंधळ घालायचा आणि विकास कामं होऊ नाही द्यायचे याचा एकमेव उद्देश घेऊन ते या सभागृहामध्ये आले होते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या ठिकाणी आपल्या इथे किती पाऊस होतोय, चांदशैली घाट आहे त्याच्यामध्ये सुद्धा दरड या ठिकाणी कोसळलेली आहे, तर रस्ते आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, तर याचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यासाठीच हे विषय अति महत्त्वाचे होते. पण त्यांना विकास कामं या ठिकाणी होऊ नाही द्यायचे, त्याच्यासाठी त्यांनी हा पाऊल उचलून काहीतरी वेगळं कारण दाखवून त्यांनी या ठिकाणी कामं होऊ नाही द्यायचे हा त्यांचा मूळ उद्देश आहे, तो त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. हे अतिशय चुकीचा आरोप आमच्यावरती केलेला आहे. जे आम्ही तारीख आहे अजेंडाची, तर ती अजेंडाची तारीख आहे ती सुद्धा पंधरा दिवस जे नियमामध्ये आहे पंधरा दिवस ते पंधरा दिवस अगोदर हा अजेंडा काढलेला आहे आणि त्यांना हा अजेंडा आम्ही घरपोच सुद्धा दिलेला आहे आणि एवढं सगळं केल्यानंतर ते हा निव्वळ चुकीचा आरोप आमच्यावरती लावायचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. ते निर्णय आहे ते बहुमताने मंजूर केलेले आहे ते निर्णय आणि या ठिकाणी बहुमताने या ठिकाणी ते सर्व विषय आहे ते चौतीस ते चौतीस विषय या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. बदल असे घडलेले आहे की आमचे सन्माननीय जे उपाध्यक्ष आहे सुहास नाईक त्यांचं खातेबदल या ठिकाणी झालेलं आहे. त्यांना नवीन खातं कृषी व पशुसंवर्धन या ठिकाणी दिलेलं आहे आणि आमच्या सभापती हेमलता शितोडेताई तर त्यांना बांधकाम आणि आरोग्य सभापती हे नवीन कारभार त्यांना या ठिकाणी दिलेला आहे.
दरवाजाच्या पार्श्वभूमीवर
अद्याप या ठिकाणी तसं काही निर्णय झालेला नाही आहे. बघा, आम्ही चर्चा करायला या ठिकाणी आम्ही आलो होतो, चर्चा करायला आपण ओपन होतो, पण त्यांनी ज्या पद्धतीने विषय या ठिकाणी मांडायचे होते त्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी विषय मांडला नाही आणि पहिल्या विषयापासून त्यांनी गोंधळ घालायचा असं एकमेव उद्देश त्यांचा होता. आणि विकास कामं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की अतिवृष्टीमुळे या ठिकाणी जो त्रास होतोय, वाड्यापाड्यांमध्ये त्रास होतोय, तो त्रास होऊ नये म्हणून हे विषय अतिशय अतिशय महत्त्वाचे होते आणि हे विषय या ठिकाणी चर्चासाठी आम्ही घेऊन आलो होतो, पण ते निवड या ठिकाणी जे करत होते ते आपल्या सगळ्यांसमोर आहे की विषय कुठेतरी नामंजूर व्हायचे आणि लोकांना कसा त्रास होईल त्याचं एकमेव कारण या ठिकाणी ते करत होते. आणि ते आमचे जेवढे सदस्य होते ते सदस्य आहे ते सुद्धा बोलले की लोकांचा त्रास या ठिकाणी वाढेल आणि त्याच्यासाठी मी जसं सांगितलं तसं बहुमताने हे विषय मंजूर झालेले आहे. विषय असा होता की काही विषय आहे जे परस्पर झालेले आहे आणि त्यांची आमच्या सदस्यांकडून काही तक्रार आलेली होती की त्यांना जीबीची मान्यता वगैरे नाही आहे आणि असे काही विषय प्रमा वगैरे झालेले आहे, तर त्याच्यासाठी आम्ही त्याची चौकशी केली आणि जीबीची मान्यता नाही असे कामांना आपण ग्राह्य नाही धरत. ते आता आचारसंहितेच्या अगोदर आचारसंहितामुळे ते झाले नाही. ते सर्व डिपार्टमेंटची आहे असं माझा कानावर विषय आलाय, पण आपण एच ओ डी आहे त्यांच्याकडे आपण मागणी केलेली आहे. प्रमा प्रमा असं आहे की ते कार्योत्तर मान्यता त्यांनी घेतलेली होती, पण जसं मी सांगितलं की आचारसंहिताच्या अभावी ते कामं घेण्यात आलेली नाही आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मार्च एंड झालेला आहे. आता मार्च एंड झाल्यानंतर मागचे कामं आता आपण घेऊ शकत नाही.